आता आपण भजन शिकत आहोत, बरोबर?
हो.
अं, वारकरी संप्रदायामध्ये जे आपलं जे भजन आहे ते संतांचं वाङ्मय या महाराष्ट्रामध्ये लाभलेलं असल्यामुळं आपण जे भजन शिकतो ती संतांची कृपा आहे, बरोबर?
हो.
मग संतांचं जे काय अभंगवाणी आहे त्या अभंगवाणीमध्ये आपल्याला वारकरी संप्रदायामध्ये जे आपण भजन करत असतो त्या भजनामध्ये आपल्याला टाळ कसा वाजवावा ह्याचं मार्गदर्शन तुम्हाला मी करतोय. तर पहिल्यांदा आपण ठाईचा टाळ वाजवायचा. किती मात्रा? आठ मात्रा. किती?
आठ मात्रा.
मी पहिल्यांदा म्हणतो पुढं, त्यानंतर तुम्ही पाठीमागे म्हणायचं. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. म्हणा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. म्हणा आता.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
हातवर धरा. दुप्पट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. म्हणा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. हा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
हा, आता हेच टाळ आपण जरा विलंबित म्हणलं म्हणजे विलंबित म्हणजे गती कमी आणि द्रुत गती म्हणजे डबल टाळ झाला. हा? तर विलंबित म्हणजे थोडं सावकाश. आणि हाच टाळ आपणाला तीन तालामध्ये सुद्धा आपण भजनामध्ये अभंगामध्ये आपण वाजवू शकतो. कसा? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. म्हणा. एक दोन तीन
चार पाच सहा सात आठ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
हा, आता हे आपण वारकरी संप्रदायामध्ये जे काही वारकरी भजनाच्या चाली असतात त्याच्यामध्ये आपण हे वाजवायचं असतं. आता ज्ञानोबा तुकोबारायाला टाळ कसा वाजवायचा? ज्ञानोबा तुकाराम हे भजन सुरू झाल्यानंतर मी पुढे म्हणतोय, त्यानंतर पाठीमागे म्हणायचं, माझ्या बरोबर म्हणू नका. हा, हे बघा, आ ज्ञानोबा तुकाराम,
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 ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम,
आता हे टाळ आपल्याला सहज आपण वाजवू शकतो. किती सोपी पद्धत आहे. नुसतं असं एक दोन तीन चार या गतीमध्ये ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबाला एक टाळ वाजणार आणि तुकोबारायाला एक टाळ वाजणार. म्हणजे कसा? ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. म्हणा बघू एकदा, ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा. हो, आता हे ज्ञानोबा तुकोबाराय हे भजन आपण कधी म्हणायचं असतं? ज्या वेळेला सप्ताह संपल्यानंतर ज्या वेळेला गाव प्रदक्षिणा असते ना, दिंडी प्रदक्षिणा, त्या दिंडी प्रदक्षिणामध्ये हे आपण भजन म्हणू शकतो. किंवा दुसरं अजून आणखीन एक सोपं भजन तुम्हाला सांगतो, रामकृष्ण हरी. सुरुवातीला आपण जे कीर्तनामध्ये आपण टाळ घेऊन उभा राहतो त्यावेळेला जे आपण भजन करतो ते कशा पद्धतीने असते तुम्हाला मी शिकवलंय. मी पहिल्यांदा पुढं म्हणेन, त्यानंतर तुम्ही पाठीमागे म्हणायचं. बघा, आ हरी हरी राम कृष्ण हरी म्हणा, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण हरी. हो हो. हे अशा पद्धतीनं आपण कीर्तनाला ज्या वेळेला सुरुवातीचं जे भजन असतं रामकृष्ण हरीचं, अशा पद्धतीनं हे टाळ वाजवायची पद्धत असते. तुम्हाला समजतंय ना? व्यवस्थित असं मी सांगितलेलं बरोबर ध्यानात ठेवायचं आणि अशा पद्धतीनं टाळ वाजवायचं. हा तुम्हाला आता हा वारकरी संप्रदायामध्ये जे काय आपल्याला जे टाळाची जी काय रचना आहे, पहिल्यांदा ठाईचे टाळ वाजवले, त्यानंतर तीन ताल टाळ वाजवले, त्यानंतर आपलं ज्ञानोबा तुकोबाराय हे भजनासाठी टाळ वाजवले आणि कीर्तनामध्ये टाळ घेऊन उभारल्यानंतर पहिल्यांदा जे विनेकरी भजन चालू करत असतात रामकृष्ण हरी, त्याचं आपण भजन केलं. हा व्हिडिओ उत्तम अशा पद्धतीचा आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.